नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूया टॉप 10 न्यूज. बलुचिस्तानच्या लिबरेशन आर्मीनं पाकिस्तान विरोधातील लढ्यात भारताला पाठिंबा जाहीर केलाय. बलुचिस्तानला पाकिस्तानपासून मुक्त करण्यासाठी BLA बऱ्याच काळापासून लढा देतोय. या संदर्भात लष्कर आजकाल पाकिस्तानी लष्कराच्या तळांना लक्ष्य करतोय. दरम्यान बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने पाकिस्तान सैन्यांवर मिळेल त्या मार्गाने अडचणी आणण्याचा प्रयत्न केलाय, ज्या अंतर्गत BLA कडून पाकिस्तानी लष्करी तळांना लक्ष्य केलं जात आहे. राज्यातील सहकार चळवळींवरून नेहमीच एक दुसऱ्याकडे बोट दाखवणारे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar आज एकाच व्यासपीठावर येणार आहेत. राज्य सहकारी बँकेने यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये आयोजित केलेल्या सहकाराचं सक्षमीकरण आणि राज्य शासनाचं धोरण या विषयावरील परिसंवादात दोन्ही नेते आपली सरकारबाबतची भूमिका मांडणार आहेत. Ladki Bahin योजनेमध्ये सरकार दरमहा 1,500 रुपये देतोय. ज्या बहिणींना उद्योग सुरू करायचा असेल आणि भांडवल नसेल त्या योजनेच्या हमीवर लघु उद्योगांसाठी कर्ज उपलब्ध करून देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. या कर्जाचा हप्ता लाडकी बहीण योजनेतून शासनातर्फे भरण्याची योजना विचाराधीन असल्याची माहिती अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. शेतकऱ्यांना कर्जमाफी करून घ्यायची असेल तर एकत्रित येऊन मुंबई पुण्याचा भाजीपाला आणि शेतमाल 8 दिवसांसाठी बंद करू, मग पहा सरकार तुमच्या दारात येईल, असा इशारा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे प्रमुख Ravikant Tupkar यांनी दिलाय. असं केलं तर कर्जमाफी असो किंवा शेतमालाला भाव मिळणं असो, या सर्व मागण्या मान्य होतील, असंही Ravikant Tupkar यांनी म्हटलंय. दोन राजकीय पक्ष एकत्र येण्याचा महत्त्वपूर्ण विषय हे माध्यमांमध्ये चर्चा करायचे नसतात. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणाचा कोणताही प्रस्ताव आमच्याकडे पोहोचलेला नाहीये. तर दोन पक्षासंदर्भात चर्चा होत असताना त्या ठिकाणी आपण वैयक्तिक मत मांडणं योग्य नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे आम्ही प्रमुख नेते मंडळी एकत्र बसून चर्चा करू, त्यानंतर त्यावर भाष्य करणं योग्य राहील, असं प्रफुल्ल पटेल यांनी स्पष्ट केलंय. पाकिस्तानने वेळेत कुरापती थांबवल्या नाही तर त्यांना चोख प्रत्युत्तर मिळेल. तर भारतीय सैन्य दल व पंतप्रधान नरेंद्र मोदींवर देशाचा संपूर्ण विश्वास आहे. पण खासदार Sanjay Raut आणि आमदार Jitendra Awhad यांना काही काम नसल्यामुळे ते विरोध करत असतात. युद्धजन्य परिस्थितीत पंतप्रधान गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत. आपल्याकडेच असे अतिरेकी असल्यावर बाहेरच्यांची गरज काय, असा प्रश्न मंत्री महाजन यांनी केलाय. भारत आणि पाकिस्तानमधील संघर्षाच्या पार्श्वभूमीवर दोन्ही देशांच्या लष्करी ऑपरेशन महासंचालकांनी आज बैठक होतीये. तर काल राजस्थानमधील बाडमेर जिल्ह्यात आंतरराष्ट्रीय सीमेपलीकडून येणारा संशयास्पद ड्रोन दिसलाय. त्यानंतर ब्लॅकआउट करण्यात आलं. काल रात्री 8 वाजल्यापासून ते आज सकाळी 6 वाजेपर्यंत ब्लॅकआउट घोषित करण्यात आलं होतं.
आषाढी यात्रेला प्रमुख संतांसह अन्य संतांच्या पालख्या पंढरीला येत आहेत. या सर्व वारकरी भाविकांना Palakhi Marg, विसावा तसेच पालखी तळांवर आवश्यक असलेल्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यास प्राधान्य द्यावं, तसेच पालखी मार्गावरील अपूर्ण कामं तातडीने पूर्ण करावीत, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्यात. गडचिरोली जिल्ह्यात चर्चेत असलेल्या धान घोटाळ्याप्रकरणी देऊळगाव खरेदी केंद्राच्या 5 संचालकांना कुरखेडा पोलिसांनी काल अटक केली आहे. धान घोटाळा प्रकरणी खरेदीच्या केंद्राच्या अध्यक्ष सचिवांसह 17 जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. त्यातील दोघांनी यापूर्वीच अटक झाली असून आता आणखी 5 जणांना अटक केल्यानं अटकेतील आरोपींची संख्या आता 7 इतकी झाली आहे. नाशिकमध्ये अचानक आलेल्या काल अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार नाशिकला हवामान खात्याने 2 दिवस पावसाचा येलो अलर्ट दिला होता. दरम्यान राज्याच्या काही भागात सध्या उन्हाचा मोठा चटका जाणवतोय, तर अनेक भागात तापमानाचा पारा हा 40 अंशाच्या पुढे गेलाय. या बातमीसह टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.